करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. नशीब तर सर्वांना सुखच वाटत असतं, परंतु घेताना आपण दुःख घेतो. आपण नशिबावर अवलंबून असतो, परंतु जीवनामध्ये अडचणी कितीही असू देत, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमी होत असतात ना. म्हणून संयम राखल्यास त्या संपल्या जातात. आणि स्वतःवर जर विश्वास ठेवला ना तर अडचणी आनंदात बदलून जात असतात. का भाग दिलेला आहे? जीवनामध्ये फक्त आपल्याला सुखच आहे का? नाहीये. सुख आहे आणि दुःखसुद्धा आहेत. परंतु जर आपण चिंता करत गेलो एखाद्या गोष्टीचं, बघा प्रत्यक्षपणे एखाद्या काम करत आहे, त्या कामाची संपूर्णपणे आपल्याला चिंता असते. आपल्या घरातील बघा प्रत्यक्ष पाहायला गेलो तर घराची जी जबाबदारी असते त्याचीसुद्धा आपल्याला एक चिंता वाटत असते. परंतु चिंता केल्यावर ते काही कमी होणार आहेत का? नाही आहे, उलट जास्त होतील आणि आपल्या डोक्याला आपण जास्त त्रास देतो. आणि शांत राहिलं तर नक्कीच त्या कमी होत असतात. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे, तरच अडचणी ज्या आलेल्या आहेत ना त्या आनंदात बदलून जात असतात. परंतु विचार जर केला, आपण कुणाचं वाईट केलं नाहीये तर आपले वाईट होऊच शकत नाहीये. हा विश्वास स्वतःमध्ये जर असेल ना तर प्रत्यक्षात बघा जीवनात हवा तो बदल नक्की जाणवेल. आपण कुणाचं वाईट केलं का हो? बरोबर ना? जर आपण वाईट केलं तर आपलं वाईटच होणार आहे. पण आपण कोणाचं वाईट केलेलंच नाहीये तर आपलं वाईट होऊ शकतच नाहीये. हा विश्वास आपल्यामध्ये असला पाहिजे, तरच आपल्या आयुष्यामध्ये आपल्या जीवनामध्ये बदल नक्कीच होईल.
आयुष्याच्या वाटेवर बऱ्याचदा कठीण काळ येत असतो. त्यावेळी तो काळ कष्टदायी आणि त्रासदायक ठरतो. पण जेव्हा हा काळ निघून जातो ना, तेव्हा आपल्याला आत्मनिर्भरतेची देणगी देऊन जातो आणि हीच देणगी त्रासदायी दुःखाच्या तुलनेत हजार पटीने मौल्यवान असते. यशस्वीपणे नेतृत्व तोच करत असतो जो कठीण आणि खडतर रस्त्यावर सर्वात आधी स्वतः चालतो. संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. आपल्यावरती संकट आले ना, आपली शक्ती पण कमी होते आणि आपली जिद्द पण गमावतो. आपण दुसऱ्यांवर अवलंबून जास्त राहत असतो, परंतु संकट हे आपल्यावर आलेलं आहे. त्यासाठी आपल्याला बघा प्रत्यक्षपणे जी जिद्द आहे, आपण नाही त्या गोष्टीला जिद्द आणि शक्ती लावत असतो, परंतु आपण आपल्या संकटावर मात करण्यासाठी बघा तत्पर नसतो. बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे खरं बोलणं वादग्रस्त ठरू लागतं की समजावं खोट्या नाण्यांनी बाजार आपल्या ताब्यात घेतलाय. आता नाण्याच्या दोन बाजू आहेत, छापा आणि काटा. परंतु खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. बरोबर की नाही? जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजतो तेव्हाच आपलं सामर्थ्य दाखवलं पाहिजे. तेव्हाच आपण जेवढं परीक्षेमध्ये अभ्यास करतो तसेच आपल्याला त्याच्या पुढे बघा मार्क प्राप्त होत असतात ना. म्हणून जे केलेले काम आहे ना, आपल्याला कोणी कमी लेखत असेल तर बघा उत्तर ज्याप्रमाणे आपलं जे उत्तर आहे ते कर्तृत्वाने दाखवलं दिलं पाहिजे. आयुष्यामध्ये सुखी राहण्यासाठी जेव्हा तुम्ही दुसऱ्यांवर अवलंबून राहतात ना, दुःखाची कारणं तेव्हाच सुरू होत असतात. फरक एवढाच की तुमच्या लक्षात हे उशिरा येत असतं. आपण आयुष्यामध्ये सुखी राहण्यासाठी अजून दुसऱ्यांवर अवलंबून राहतो, मग तेव्हाच दुःखाची कारणं तयार होत असतात ना.
आपण का म्हणून अजून दुसऱ्यांच्या बघा जीवनावर, आयुष्यामध्ये आपण दुसऱ्यांवर का अवलंबून राहायचं? आयुष्य म्हटलं की त्यात चढ उतार येणारच. कधी सुखाचे सोहळे तर कधी दुःखाचे उमाळे. यात अनेक जण मानसिक संतुलन बिघडून रडत बसत असतात. पण जे सुखाने हुरळून जात नाही आणि दुःखाने खचून जात नाही ना, अशी माणसं आयुष्याच्या शेवटपर्यंतचा टप्पा व्यवस्थितपणे पार पाडत असतात. आता आयुष्यामध्ये चढ उतार नक्कीच आहे, सुख आहे, दुःख आहे, परंतु खचून जायचं नाही ना. आणि जेव्हा एखादी गोष्ट प्राप्त झाली तर हुरळून जायचं नाही. मग त्यासाठी आपण प्रयत्न नक्कीच करणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रसंग येत असतात ना, परंतु जर तुम्हाला खरंच सामर्थ्यवान व्हायचं असेल तर स्वतःच्या लढाया स्वतः लढा. आपण इतरांची मदत घेत असतो. मनुष्याने जर वाईट सवयी वेळेत बदलल्या नाहीत तर त्या सवयी आपला वेळ बदलतात. आपल्याला एखाद्या वाईट सवयी असतात, त्या जर योग्य वेळेवर जर आपला बघा जो वेळ आहे तो निघून जायच्या अगोदर जर बदलल्या नाही ना, तर त्या सवयी आपला वेळ बदलवल्याशिवाय राहणार नाहीयेत. म्हणून शंभर यशस्वी विचार निर्माण करण्यापेक्षा एका यशस्वी विचारास गती देणे चांगलं, हाच यशाचा मूलमंत्र आहे. आता आपण आपल्या डोक्यामध्ये अनेक विचार येत असतात, अनेक रस्ते आहेत, बरोबर की नाही? घरातून बाहेर निघताना अनेक रस्ते आपल्याला पाहायला मिळतात, परंतु योग्य मार्ग निवडला गेला पाहिजे आणि त्याच मार्गावर गती देणं खूप चांगलं महत्त्वाचं आहे आणि हाच यशाचा खरा मार्ग आहे, मूल मंत्र आहे. का सांगितलं? कारण दाखवणारे अनेक मार्ग असतात, परंतु कोणता मार्ग आपण निवडायचा हे ठरवलं गेलं पाहिजे.
म्हणून चातुर्य कुठल्या गोष्टीमध्ये असणं आवश्यक आहे. जी समर्थांनी आपल्याला लक्षणं प्राप्त करून दिलीत, बघा, मोक्षप्राप्तीचा निश्चय हो, बरोबर आहे की नाही? निश्चय दिलाय की नाही? मुख्य उपासना लक्षणं दिलेली आहेत. परंतु ज्यांनी आपल्याला अडचणीच्या वेळी मदत केली त्यांनाच बघा, अडचणीच्या वेळी ज्यांनी पळ काढला आणि ज्यांनी आपल्याला जाणून बुजून अडचणीत आणले त्यांना कधीही विसरू नये. आता कोणाला आपण विसरतो? ज्यांनी आपल्याला अडचणीच्या वेळी मदत केली त्यांना आपण विसरतो का? नाही ना, आपण त्यांना कधीच विसरत नाहीये. कारण का? कारण ज्यावेळी आपल्या या देहाकडे अनेक प्रकारचे संकट आली होती तेव्हा उपयोगी कोण पडलं? तर ती समोरचीच व्यक्ती आपल्याला उपयोगी पडली. मग आपण त्यांना का विसरायचं? बरोबर की नाही? त्या संकटांना ते आपल्या सोबत होते. म्हणून अडचणीच्या वेळी ज्यांनी पळ काढला त्यांना तर कधीच विसरायचं नाहीये. कारण आपल्याला जेव्हा अडचण होती त्यावेळी ते प्रत्यक्षपणे बघा आपल्याला मदत न करता तिथून निघून गेले. आणि ज्यांनी आपल्याला जाणून बुजून अडचणीत आणले त्यांना तर अजिबात विसरायचं नाही. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, हे तीन प्रकारची माणसं आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये सातत्याने पाहायला मिळतात. त्याच प्रकारे आपल्याला तिथे सावध असणं गरजेचं आहे. म्हणून भाग दिलेला आहे ना, नशीब का सर्वांना सुखाचा वाटतो, परंतु आपल्याला कर्म ही उत्तमाची असली पाहिजे. आपण कर्माने उत्तमाचं असलो पाहिजे. आणि जर कर्म उत्तमाची असतील तर नशिबाला दोष देण्यापेक्षा आपण कर्मानेच जिंकत असतो. ज्याची सुरुवातच तुम्ही केलेली नाही, केवळ तीच गोष्ट अशक्य आहे. वाईट पाहणे आणि ऐकणे हीच वाईट कामाची सुरुवात असते. आपण वाईट पाहतो आणि वाईटसुद्धा ऐकत असतो. मग कामामध्ये लक्ष लागेल का हो? जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. आणि जे बोलायला लबाड आणि माणसांना गोलगोल फिरवण्यात पटाईत असतात ना, ते लोक आज समाजात प्रिय आहेत. परंतु सत्य हे कटू असले तरी ते पराजित होत नसते आणि कालांतराने ते पटल्याशिवाय राहत नाही.
आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही बघा पुढे पुढे करू नये. आपण आपल्या कर्माने उत्तमतेने असलो पाहिजे, कारण आपली किंमत कधी कमी करायची नाही आहे. म्हणून माणसाने आपल्या विचाराशी आणि आचाराशी ठाम राहिलं पाहिजे. आपले विचार आणि आपले आचार हे उत्तमाचे असले पाहिजे. नाती जपली पाहिजेत, आनंदी राहिलं पाहिजे. कारण आयुष्यामध्ये आणि जीवनामध्ये आनंदी राहणं आणि नाती जपून टिकवून ठेवणं याला खरी किंमत आहे. म्हणून प्रत्यक्षात बघा, आपण विचार करतो माझ्या आयुष्यामध्येच माझ्याच वाटेला दुःख का येत असतात. म्हणून काय करा ते आत्ता करा सांगितलं, मी जाते घडी आपली साधा. सर्वात महत्त्वाचा भाग दिलेला आहे आनंदी राहणं. आपण आनंदी राहत नाहीये, सुखी समाधानी राहत नाहीये, त्यामुळे आपल्याला अनेक प्रकारची संकटं येत असतात. म्हणून संकट आलं तरी घाबरून जायचं नाहीये. स्मरण आपल्या अंतरी असलं पाहिजे. येणारं संकट केव्हा दूर होईल कळणार सुद्धा नाहीये. म्हणून स्मरण झाले ते वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरण कमळी, म्हणे स्वामी तूची माझा. जय जय रघुवीर समर्थ.